मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये आणि म्हशीचा बाजार तुम्ही बघू शकता. चांगल्या पद्धतीनं हा म्हशीचा बाजार इथं भरलेला आहे. आज दिनांक आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील किंवा पार्ट्या म्हशी असतील हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय सांगताय किंमत? पंच्याऐंशी हजार का? कसं आहे दाताला? कसं आहे दाताला? चौसा आहे म्हणते मालकाने. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे रेड्याची. एकच मिनिट, जरा साईडनं दाखवतो तुम्हाला. कुठलं गाव आपलं? सोनवाडी का? बरं ठीक आहे. एकच आणलाय का रेडा? बरं, द्याय घ्यायची काय सांगताय? पंच्याऐंशी सांगितली. व्यवहाराला काय तर समोर समोर कमी करचाल. बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तेचाळीस बावीस चोवीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तेचाळीस बावीस चोवीस. जरा तिकडे वडताय, जरा चालताना दाखवू. बघून घ्या रेडा हा. व्यवहाराला पण मालक काय तर समोर समोर कमी करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हे रेड्याची माहिती घेऊ आपण. काय सांगताय मालक किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार.
एक दहा. बरं, कसं आहे दाताला?
सांगितलं ते.
दाताला सहा दाती आहे. मालकाने एक दहा किंमत सांगितलेली आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
का होईल की बसले कमी जास्त.
व्यवहाराला करचाल कमी काय? बरं ठीक आहे. किती आणलेत आपण रेडे?
दोन आणले.
दोन आणलेत का? ते दुसरा दिलेला आहे का विकायचा? दिलेला आहे का? केवढ्याला दिलाय तू?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपयाला झालेला आहे म्हणते त्याचा व्यवहार. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मालूम.
महाळो. बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट
सत्याऐंशी सदुसष्ट
चोपन्न बावीस बत्तीस.
चोपन्न बावीस बत्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. की असा रिंगवाला जर रेडा कोणाला पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या, तर डायरेक्ट तुम्ही मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगताय मालक किंमत हिची? नव्वद हजार रुपये का? कसं आहे दाताला काय? दाताला चार दात आहे म्हणते मालक. नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. बघून घ्या चेहरा याचा नाकाडामध्ये कसा येतो काय. ठीक. गाव कुठलं मालक आपलं? भोसे. एकच आणलाय का? द्या घ्यायची काय सांगताय? सोडायची किंमत काय सांगताय? सत्तर पर्यंत का? बरं ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या असाला तर तुमचा सांगा की. सत्तर सत्तावन्न सत्तावीस एकसष्ट पंच्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. फायनल सत्तर सांगितली, त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं ठीक आहे. मालक व्यवहाराला पण समोर समोर कमी करतो म्हणलेत. असा नाकाडा जर रेडा कोणाला पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
पन्नास हजार सांगितलं, पन्नास.
पन्नास हजार का? बरं, बघून या. किती वर्षाचा आहे?
हो, तीन वर्ष.
तीन वर्षाचा आहे का? थोडं जरा तिकडे वाढा, तिकडे तिकडे तिकडे. पन्नास हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. सोडायची काय सांगताय मालक किंमत? सोडायची किंमत काय सांगताय?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस पर्यंत का? गाव कुठलं आपलं?
पळशी.
बर, पळशी सुपली. आपण शेतकरी आहे का? बरं, आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
नव्वद बावीस चोपन्न पंचेचाळीस नव्वद.
नव्वद बावीस चोपन्न पंचेचाळीस नव्वद. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किती वर्षाचा आहे रेडा आहे म्हणलं?
तीन तीन वर्ष.
तीन वर्षाचा आहे का? तीन वर्षाचा आहे सांगते, बघून घ्या तुम्ही.
चार हजार.
बरं ठीक, चार दात आहे म्हणते, बघून घ्या. ठीक आहे, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता असा रेडा जर कोणाला पाहिजे असेल तर. काय सांगताय किंमत याची?
पंच्याहत्तर हजार.
बरं, कसं आहे दाताला काय?
चार हजार.
दाताला चार दात आहे म्हणते. मालकाने पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
कमी जादा होईल की.
व्यवहाराला करचाल काय कमी जास्त? एकच आणलाय का?
हा, एक.
गाव कुठलं आपलं?
चिनकर चिनके.
चिनके. कुठं आलो?
इथून तेरा किलोमीटर.
तेरा किलोमीटर आहे का? सांगोल्यापासून तेरा किलोमीटर म्हणतायत. आणि व्यवहाराला पण मला मालक काहीतरी कमी करतो म्हणलेत. दाताला कसं आहे म्हणलं?
चार हजार.
दाताला चार दात आहे. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्तर वीस एकोणपन्नास डबल झिरो सत्तेचाळीस.
सत्तर वीस एकोणपन्नास डबल झिरो सत्तेचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दाताला चार दात आहे रेडा. तर ज्यांना कोणाला असा रेडा पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक किंमत याची?
पन्नास हजार.
पन्नास हजार का? किती महिन्याचा आहे, वर्षाचं काय? हा, अकरा महिन्याचा आहे म्हणते.
अकरा महिने.
मालकांनी पन्नास हजार रुपये किंमत सांगलेली आहे. बोरीमध्ये येतोय, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, द्याय घ्यायची काय सांगताय?
चाळीस पर्यंत.
चाळीसपर्यंत सोडतो म्हणलेत मालक फायनल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो तीन ब्याण्णव एकोणचाळीस.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो तीन ब्याण्णव एकोणचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बोरामध्ये बोरीमध्ये येते ही रेडी, तुम्ही बघून घ्या. ज्यांना कोणाला अशी ही रेडी पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ओके. काय सांगताय किंमत?
दोन दहा सांग.
बरं, किती आहे? चौथ्यांदा आहे. मालकाने दोन दहा किंमत सांगितलेली आहे. हो हो हो, जरा थांबा. दाताला कशी आहे मालक? जुळलेली आहे का? थोडं तिकडे घेता का? कास दाखवू आपण. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? बरं, किती वेंदा आहे म्हणलं? चौथ्यांदा आहे. तरी तिसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? दोन्ही टायमाचं तेरा लिटर पिळलेली आहे म्हणते. द्या घ्यायची काय सांगताय?
देऊ की, कमी जादा होतील.
बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मोडले.
बरं, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
नव्याण्णव साठ पंचावन्न एकवीस झिरो पाच.
नव्याण्णव साठ पंचावन्न एकवीस झिरो पाच. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. शिंगाळूमध्ये म्हैस येते ही. हा, जाऊ द्या मालक.
बारा लिटर तुझी, बारा लिटर.
हम्म, तर तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल शेंगाळूमध्ये तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ओके, जाऊ दे.
काय सांगताय मला किंमत याची? इकडे इकडे एक दहा का? किती वेळा आहे? तिसऱ्यांदा आहे. मालकाने एक दहा किंमत सांगितलेली आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? आठ दिवस घेईल का? तरी दुसऱ्याला कशी चालली दुधाला? येऊ द्या. दाताला कशी आहे आता ही? सहा दात आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? एक दहा सांगितली लाखापर्यंत. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं, समोर समोर कर चाल काहीतरी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव सहासष्ट
हां, सत सत्त्याण्णव सहासष्ट झिरो तीन ब्याण्णव एकोणचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर व्यवहाराला पण मालक समोर समोर काय तर कमी करतो म्हणले. तर अशी कोणाला म्हैस पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता आपण. की मालक आहेत समोर जे. काय सांगताय मालक किंमत? एक दहा. किती वेळा आहे? दुसऱ्यांदा आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे? पंधरा दिवस घेईल का? बघून घ्या, पंधरा दिवस गेले म्हणतेच. पहिला रोल कशी चालली तरी दुधाला? बरं, आता दाताला कशी? कडदात आहे का? ठीक आहे, येऊ दे. काय सांगताय किंमत द्याय घ्यायची? सोडायची काय सांगताय?
या हराला बसल्या होईल कमी.
व्यवहाराला कर चाल कमी. ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर द्या तुमचा. शहाण्णव झिरो चार झिरो पाच चोवीस पस्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला मालक काय तर कमी करतो म्हणजे कडदात करते म्हणतात. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय नाना किंमत? हां, एक्क्याऐंशी हजार का? किती वेळा ही? तिसऱ्यांदा वेलेली आहे का काय?
नाही, ये झालं.
बरं, काय किती दिवस टायमिंग आहे हिला काय?
दहा पंधरा दिवस टाइम.
बरं, तरी दुसऱ्या त्याला किती चालली आहे दुधाला?
ती चालली पाच पाच.
बरं, दाताला कशी आहे आता?
दाताला जुळ्या.
जुळलेली आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? एक्क्याऐंशी सांगितली. व्यवहाराला करचाल कमी काहीतरी? व्यवहाराला करचाल काहीतरी कमी? एकच आणली आहे का?
ती काय एक आहे की दुसरी एक काय.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. अशी गाभण जर म्हैस कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय जोडीचं? एक ऐंशी सांगितलेली आहे. किती वेंदा आहेत ही? किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा सहा तिसऱ्यांदा आहे.
आणि ही ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे. आणि ही तिसऱ्यांदा आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा पंधरा दिवस. घ्याय द्याय घ्यायची काय सांगताय? द्याय घ्यायची काय सांगताय जोडीचं?
सांगतोय की होईल की इकडं तिकडं काहीतरी हवं.
व्यवहाराला करचाल काहीतरी समोर समोर कमी. मोबाईल नंबर द्या मला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो सात अठ्ठावीस पंचावन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो सात अठ्ठावीस पंचावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा पाय म्हशी पाहिजे असतील, मालक व्यवहाराला समोर समोर कमी करतो म्हणलेत आणि ह्यांचा व्यवहार पण चाललेला आहे इथं समोर. म्हशी बघून घ्या तुम्ही.
बट्टाला साडे बट्टाला.
जरा चेहरा दाखवतो, एकच मिनटं. चेहरा बघून घ्या तुम्ही. ठीक, चालेल. शपथ. हा, काय सांगताय मालक किंमत त्याची?
ही साठ हजार सांगतोय.
साठ हजार का? किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा बस आण.
बस बस बस. दुसऱ्यांदा वेलेली आहे कशी?
वेलेले रिवे.
काय खाली? खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. आता दुधाला किती चालू आहे?
जरा सहा लिटर चालते आता.
दुधाला सहा लिटर. बरं, दाताला कशी आहे?
जुळलंय.
जळलेली आहे का? द्या घ्यायची काय सांगताय?
बीज पण चांगलं.
पंचावन्न पर्यंत का? दाताला जळलेली आहे म्हणते. दुधाला सहा लिटर दोन्ही टायमाचं सांगते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव सहासष्ट सोळा अठ्ठावीस बत्तीस.
सत्त्याण्णव सहासष्ट सोळा अठ्ठावीस बत्तीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या तुम्ही. वेलेलीमध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. मालकाने सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेळ आहे?
दूध आहे तिसऱ्यांदा.
चार चार दोन्ही टायमाचं आठ सांगितले. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. दाताला कशी जळलेली? काय सांगताय द्या घ्यायची काय सांग?
देऊ पाचशे पर्यंत.
पासष्टपर्यंत का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा. त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो तीन पंचावन्न एकवीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पासष्टपर्यंत फायनल देऊ म्हणलेत मालक. तर ज्यांना कोणाला अशी वेलेली म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय किंमत त्याची? नव्वद हजार का? किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. मालकांनी नव्वद हजारच किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे?
जुळले.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग येईल?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेले का? तिसऱ्यांदा आहे म्हणला हो. तर दुसऱ्याला किती चालली आहे दुधाला?
दहा दहा अकरा लिटर चालले दोन टाइम.
दहा अकरा लिटर चाललेली आहे म्हणते दोन्ही टायमाचं. द्या घ्यायची काय सांगताय? कमी जास्त कर चालू व्यवहाराला. बरं, ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला पण मालक आहे तर कमी करतो म्हणले. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, ही मालक आहेत समोर, आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
नव्वद हजार.
एक मिनिट हा. नव्वद हजार का? किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. मालकांनी नव्वद हजार रुपये किंमत सांगितली. वेलेली आहे कशी? काय आहे खाली? रेडी आहे का? आता दुधाला किती चालू आहे ही? नऊ लिटर का? दोन्ही टायमाचं. दाताला कशी आहे? संपलेली आहे का? तर द्या घ्यायची काय सांगताय? नव्वद सांगितले. समोर काय तर कमी कर चाल व्यवहाराला. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
माळीनगर.
तांबे.
किती आणलेत?
दोन.
ही तुमच्याकडलीच आहे का? हिची काय सांगताय? बर, ही कशी आहे दाताला काय? बर, ही वेलेलीच आहे का? काय गाभण आहे? काय टायमिंग आहे हिला? दहा बारा दिवस घेईल का? बघून घ्या. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक तुमचा. त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सोळा बावन्न. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही बोरीमध्ये एक येते आणि ती काळीमध्ये एक येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे, बोरी बोरी वेलेली आहे ना, ही बोरी वेलेली आहे, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहाराला काय तर मालक समोर समोर कमी करतो म्हणतात.